nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
उन्हाची चाहूल लागताच बुलढाणा बाजारपेठेत मातीचे माठ दाखल होत असतात. थंड हवेचे ठिकाण असलेल्या बुलढाणा शहरातील चौका चौकात माठ दाखल झाला आहे. तर मातीचे माठ हे 100 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंत बाजारपेठेत उपलब्ध झाले आहेत. उन्हामध्ये वाढ होत असल्याने माठ खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होत आहे. कमी किमतीमध्ये उन्हाळ्यात तहान भागवली जाते, म्हणून आज फ्रीजच्या जमान्यातही मातीच्या माठाला वेगळंच महत्त्व आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आणि रंगबेरंगी माठ शहरात दाखल झाले आहेत. माठामध्ये देखील बदल करून त्यास तोटी, झाकण हे वेगवेगळे बनवून ग्राहकांना आकर्षित करतील असे माठ उपलब्ध झाले आहेत.
मी गणेश प्रल्हाद सोनूने, बुलढाणा येथील व्यापारी आहे. मातीचे भांडे विकणे हा आमचा व्यवसाय आणि हा आमचा व्यवसाय वडिलोपार्जित आहे. या ठिकाणी लवकरच उन्हाळा सुरू झाल्यामुळे आम्ही माल घेऊन या ठिकाणी तयार आहोत, परंतु मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी 20% रक्कम खरेदीची वाढलेली असल्यामुळे गिराईक हे जुन्याच भावामध्ये माल मागतायत आणि त्यामुळे विक्रीवर थोडा परिणाम झालेला आहे. परंतु तरीसुद्धा अत्यावश्यक गरज असल्यामुळे लोक मातीचे माठ नेतात आहेत आणि हा गरिबाचा फ्रीज म्हणून ओळखला जातो. तसेच या ठिकाणी भाव वाढल्यामुळे याचा परिणाम गिरायकावर झालेला आहे आणि गिराईके 10% गिराईके हे विचार करून नंतर माठ नेतो असे म्हणतायत. तर छोटा माठ 200 रुपयापासून या ठिकाणी 400 ते 500 रुपयापर्यंत माठ मिळतात. तसेच आजूबाजूच्या ठिकाणचे माठ, परराज्यातून सुद्धा माठ या ठिकाणी येत आहेत आणि लाल माठ सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.